Tejashree Pradhan हा मराठी टेलिव्हिजनचा लोकप्रिय चेहरा आहे. सध्या Tejashree Premachi Gosht या मालिकेतून प्रेक्षकांची मन जिंकतीये. या मालिकेत ती साकारत असलेली मुक्ता ही भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरते. पण तेजश्रीनं या मालिकेतून आता एक्झिट घेतलीय. आता Tejashree मुक्ताची भूमिका साकारताना आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. Premachi Gosht मालिकेतून एक्झिट घेतल्यानंतर तेजश्रीनं एक पोस्ट सुद्धा शेअर केली. तेजश्रीनं तिच्या इंस्टाग्रामवरून तिचे काही फोटो शेअर केलेत आणि हे फोटो शेअर करत असताना ती म्हणते की कधी कधी तुम्हाला बाहेर पडावं लागतं, तुमचं महत्त्व जाणून घ्या आणि तुमच्या अस्तित्वाचा आदर करा, कारण तुमच्यासाठी हे दुसरं कोणीही करणार नाही, असं म्हणत तेजश्रीने हे फोटो शेअर केलेत आणि तेजश्रीच्या या पोस्टनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. Premachi Gosht या star Pravah वाहिनीवरील मालिकेतील मुक्ता सागर यांची जोडी प्रेक्षकांना बरीच भावली. मालिकेत अभिनेता राज हंचनाळे हा सागर कोळीच्या भूमिकेत पाहायला मिळतोय, तर मुक्ताची भूमिका Tejashree साकारते. टीआरपीच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका दिसते, पण तेजश्रीनं आता Premachi Gosht मालिकेतून एक्झिट घेतल्याची माहिती समोर आली आहे. पण यामागचं नेमकं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. या मालिकेत आता मुक्ताच्या भूमिकेत नवी अभिनेत्री पाहायला मिळणार आहे. अभिनेत्री स्वरदा ठिगळे Premachi Gosht मालिकेत एंट्री घेणार आहे. या मालिकेत ती आता मुक्ताची भूमिका साकारताना आपल्याला पाहायला मिळेल. दरम्यान तेजश्रीनं अनेक मराठी मालिका आणि सिनेमांमध्ये काम केलंय. अलीकडेच तिचा #तदेव लग्नम हा सिनेमा सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला आला होता.